मध्ये यूट्यूब फॅमिली या लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. चहा पाणी झाली का तुमची?
म्हणजे कोणाचं
कमेंट करून सांगा. या लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर गव्हाचं पीठ आहे आपल्याकडे मग.
नाहीये ते खेळ काढू नको आता काहीच. तिच्या घरी जा ना खेळ करायला. जा आले तुमच्या इकडे.
आमच्याकडे जागा असते ना मी तिला नेला.
स्वागत आहे, स्वागत आहे. काय जागा, घरात खेळायचं. घरात खेळत नाही माणूस.
चल पाठवा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बरेचसे लाईव्हला नवीन पण जॉईंट आहेत. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. सर्वांना जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला. स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन पण जॉईंट आहेत, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. आणि तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि सगळ्यांनी लाईव्हला सुपर चॅट पण करा. चला लवकर लवकर.
मला द्या दे ना.
ए नको ना, किती पसरायला लागला ते
अगं ते प्लेट आहे माले.
का की प्लेट मध्ये फेकून टाकू शकते ना हो.
विनाकारण ना. हा
ही बघा बघ.
पण कुठे तुला ह्याची एवढी तुला गरज नाही.
त्या जाळीत टाकू का थैलीत ठेवू?
जाळीत टाक, वरी टाक, वरच्या जाळीत.
वरी कांदेत ना.
हा मग दोन नंबर मध्ये टाक. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन पण असतात बरं का. लाईव्हला सगळ्यांनी लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. काय चाललंय बाकी? चहा पाणी झाली का सगळ्यांची? लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन पण जॉईंट आहेत, चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आपल्या. Thank you, like केलं धन्यवाद. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा आपल्या लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. काय चाललंय बाकी? जेवण चहा पाणी झाली का?
का की हे फेकू आता.
हाय दादा,
ओ, सुपर.
इकडं तिच्या दारात टाकशील, इकडं आण तू. आणि हे ह्याच्यात टाक सगळं. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
हा मी आंघोळ करते म्हणजे ते तुमच्या.
मी जाते बाई, तू लवकर
मराठी हिंदीमध्ये कमेंट करा, मराठी हिंदीमध्ये. स्वागत आहे लाईव्हला.
ऐकतच नाही.
आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला.
तिथलं म्हणता हा.
आमची मुंबई.
निळ्या कलरची ग.
हाय हाय हाय. कोणची?
निळी.
स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. बरेचसे लाईव्हला नवीन जॉईंट आहेत. वाजू नको. कुठून? लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक डन करा की सगळ्यांनी लाईव्हला. बरेचसे लाईव्हला जॉईंट आहे, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. नमस्कार नमस्कार, thank you. Like केलं, धन्यवाद. लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. बोला ना, काय म्हणता? जेवण झालं का? चहा पाणी झाली का सगळ्यांची? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. व्यवस्थित कमेंट करा सगळ्यांनी लाईव्हला आपल्या. हाय, हॅलो हॅलो हॅलो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? स्वागत आहे, स्वागत आहे. दादा बोलू नका, झोपडीत राहते तू. अच्छा, म्हणजे जे झोपडीत राहते त्यांनी दादा म्हणायचं नसतंय का? स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला बरेचसे नवीन जॉईंट आहेत, सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे. हे आम्ही बाहेर मेन कापड बांधलं होतं बघा, ह्याच्यावर झाड पडलं म्हणून ते फाटलं. पुढं म्हणजे घराच्या समोर जागा आहे ना भरपूर चांगली आहे काम करायसारखी. हे बघा, हे रूम आहे आपला.
मम्मी,
हाय हाय हाय.
ते कूलर लावून दे ना पप्पाला.
नाही, मला नाहीत लावते ते. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला. Hi hi hi. Like done करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय, हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे. पाऊस नाही आपल्या इकडं. लाईक डन करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे.
बोल्या, नीट बस ना आता.
एकोणीस टक्के चार्जिंग. अय काय?
आठ आठ नंबर लाईक केलं, thank you. आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा, स्वागत आहे लाईव्हला.
पप्पा, अठरा टक्के चार्जिंग आहे, चार्जिंगला लावायला.
आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला. आपला लाईव्ह तुम्हाला बरोबर दिसतोय का सांगा बरं यूट्यूब फॅमिली. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन जॉईंट आहेत. हाय दादा, चहा पाणी झाली का सगळ्यांची? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. Thank you like केल्याबद्दल. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन पण आहेत. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. चहा पाणी झाली का तुमची? स्वागत आहे लाईव्हला. माझं नाव अर्चना आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लाईव्ह तुम्हाला बरोबर दिसतोय का सांगा बरं आपला, कारण माझ्याकडून तर अडकत अडकत लाईव्ह दिसतोय, तुमच्या इकडं कसा दिसतोय नक्कीच कमेंट करून सांगा मला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
फॅमिली, चहा पाणी झाला का तुमचा? हाय हाय तुम्हाला पण. पाऊस नाहीये. हो का? धन्यवाद धन्यवाद सांगितल्याबद्दल. क्लिअर व्हिडिओ दिसतोय, धन्यवाद. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. जय भीम दादा. बळीराम दादा स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन पण जॉईंट आहेत. जेवण झालं? चहा पाणी झाला का? जेवणच म्हणते बाई. जय भीम जय भीम जय भीम. कुठून आहे तुम्ही? आम्ही मुंबईहून आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहात तुम्ही? आपण लाईव्ह मुंबईहून चालू केलाय दादा. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सातारा जिल्हा, साताऱ्याहून लाईव्ह बघताय, धन्यवाद. काय चाललंय बाकी? कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची भाषा विदर्भातली आहे? नाही, आम्ही विदर्भाचे नाही. लाईक डन करा लाईव्हला. पाऊस आहे तिकडे? नाहीये, पाऊसच नाहीये. आभाळ येते जात आहे पण पाऊस पडतच नाही. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन जॉईंट आहेत. चहा पाणी झाला का तुमचा? सोलापूरला खूप पाऊस आहे. हो का? आमच्या इकडे पाऊसच नाहीये. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो हाय सगळ्यांना. हाय दादा, हाय ताई, हाय दादा. आपल्या लाईव्हला नंबर वगैरे भेटत नाही कोणाला, नंबर मागू नका दादा. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
हो हो लाईक करा. हाय तुम्हाला पण. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. बरेचसे लाईव्हला नवीन यूट्यूब फॅमिली जॉईंट आहेत. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बरेचसे लाईव्हला आपल्या नवीन पण आहेत. बरेच जण बोलतात ताई लाईव्ह दिसत नाहीये, तर आपला महाराष्ट्र लाईव्ह आहे. जर तुम्हाला लाईव्हला आपल्या यायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी चॅनल. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो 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 सगळ्यांना, कसे आहेत तुम्ही सगळेजण? लाईव्हला लाईक करा. हाय, चहा पाणी झाली का तुमची? कमेंट करून सांगा चहा पाणी झाली का? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हला. मराठी हिंदीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी लाईव्हला आपल्या.
नाही.
नाव काय? हाय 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 हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. झाला चहा पाणी, बिस्किट पण खाल्लं. बाई आमचीच नाही झाली चहा पाणी, बिस्किट पण खाल्लं बघा ह्यांनी. हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच सांगा आणि लाईव्हला सुपर चॅट पण करा. सुपर चॅटचं ऑप्शन खाली आहे बघा, तिथून तुम्ही आपल्या लाईव्हला सुपर चॅट करू शकता.
मी लातूर जिल्ह्यावरून आहे. हो का, स्वागत आहे तुमचं लातूरकर दादा. पाऊस पाणी आहे का नाही लातूरला? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, लाईक डन करा लाईव्हला. Thank you. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट करा. सुपर चॅटची ऑप्शन खाली आहे बघा, एस नाव आहे, त्या एस नावाने तुम्ही आपल्या लाईव्हला सुपर चॅट करू शकता. हॅलो, झाला का चहा पाणी? दीदी कुठून बोलताय तुम्ही? आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा. आणि चहा पाणी झाला नाही आपला अजून, चहा पाणी करायचा बाकी आहे. म्हणलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊया. कुठे राहता? आता सध्या आम्ही मुंबईला राहतो. आता उद्या पाऊस चालू आहे. नाही, आता सध्या पाऊस चालू आहे. सॉरी सॉरी. अच्छा, पाऊस चालू आहे कुठं? लातूरला? बापरे. लाईक डन करा, लाईव्हला लाईक करा. हो, पाऊस चालू आहे का बाबा? आमच्या इकडं पाऊस नाहीये पण आभाळ येत आहे बरं का बार बार. आभाळ चालूच आहे यायचं, पाऊस तर पडत नाही. आणि मुंबईला नाही ना, मुंबईला पाऊसच नाहीये, एक थेंब सुद्धा नाही मुंबईला. हम्म. कुठे कुठून बोलताय? मुंबईहून लाईव्ह चालू आहे दादा. स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन जॉईंट आहेत. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काय चाललंय बाकी, कसे तुम्ही सगळेजण?
मैं फोन बनवाने को देती हूँ.
मी वेदाती बोलते. मी वेदाती बोलतोय काकी. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्हला बरेचसे नवीन आहेत आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबईमध्ये कुठे? आपण मुंबईमध्ये ठाण्याला राहतो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन जॉईंट आहेत आणि सगळ्यांनी लाईव्हला मराठी हिंदीमध्ये कमेंट करायचे आहेत बरं का. हॅलो, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. हाय, हॅलो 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 सगळ्यांना. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. हाय कैलास दादा, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. चहा पाणी झाला का ताई? नाही झाला, चहा पाणी करायचा आहे. तुम हमेशा खुश रहो, अलख निरंजन, जय जय महाकाल. Thank you. मुंबईला पाऊस आहे का? नाही ना, मुंबईला पाऊसच नाही आहे, अजिबात पाऊस नाही आहे. आभाळ येत आहे आणि जात आहे, पाऊसच पडत नाही आहे. नुसतं गरमी व्हायला बघा, दुसरं काहीच नाही. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उत्तर दिलं नाही, कशाचं उत्तर दिलं नाही दादा? कुठे गायब? नाही, आपला लाईव्ह चालू आहे. रात्री पण लाईव्ह घेतला होता आपण. आणि लाईव्हला सुपर चॅट करा सगळ्यांनी. भीमगीत, आपण कुठून आहे? उत्तर दिलं नाही. लाईव्हला गाणे वगैरे नाही बोलत मी दादा. अहो लाईव्ह चालू आहे आपला, रोजच चालू आहे, कुठं गायब नाही. तुम्हीच लाईव्हला नव्हते आपल्या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा. हॅलो हॅलो, लाईक केलं, thank. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हॅलो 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 सर्वांना. सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. हो का? काळजी घ्या सगळ्यांनी. खरं जिथं जिथं पाऊस पडतोय तिथं सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. मी आलो ठाण्यामध्ये का? हो हो, ठाण्यामध्ये. हाय दादा, स्वागत आहे ससाने दादा लाईव्हला. चहा पाणी झाला का ससाने दादा? काय चाललंय बाकी? एकोणीस number like done, thank you. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन पण जॉईंट आहेत. चहा दिल्याबद्दल धन्यवाद. अर्चना, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अरे अर्चना नाव आहे, डी पी तर माझी आहे. कोण आहे ते? स्वागत आहे लाईव्हला.
काय ग मा?
स्वागत आहे, स्वागत आहे. ताई, चहा पाहिजे ठाण्याला आनंदनगर का? लाईक डन करा.
आवाज देखत ना.
ओळखा पाहू. नाही ओळखलं मी. कोण आहे तर तुम्ही? ओळखलं नाही मी. सांगा बरं. मला वाटतंय ना आता हे असते शुभम दादा. तुम्ही आहेत का शुभम दादा? ओळखा पाहू. चहा ताई, चहा पाहिजे आपला भा दत्ता दादा, तुम्ही आहेत का? दत्ता दादा, तुम्ही आहेत का लाईव्हला? सांगा बरं का, सांगा बरं लवकर. दत्ता दादा, तुम्हीच आहेत का? अर्चना ताई नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ससाने साहेब, जय भीम, जय संविधान. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. ताई, तुम्ही कुठून बोलत आहात? लाईव्ह आपला मुंबईहून चालू आहे दादा. स्वागत आहे तुमचं लाईव्हला. आपल्या लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी. राधे राधे आपको भी ताई. तुमचं लाईव्ह मध्ये संघर्ष स्वागत. स्वागत आहे तुमचं पण लाईव्हला माझ्या. विनोद भाऊ नमस्कार. विनोद भाई राधे राधे. विनोद दादा, लाईक डन करा लाईव्हला. ताई, मी आहे जालिंदर. हो जालिंदर दादा, मी तरी म्हणत आपली डीपी दिसते पण जालिंदर दादा लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि सुपर चॅट करा.
कौन सी भाषा है? मराठी भाषा है अपनी, महाराष्ट्रन. लाईक इधर लाव तुझा फोन. हेच चालत नाही हॉट्स हॉटस्पॉट.
कसं काय तू हॉटस्पॉट बंद केलंस तू?
पकड. नाही, गरम फोन दाखवतोय तुला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला सुपर चॅट करायचं आहे बरं का. जालिंदर दादा आहेत का लाईव्हला? सुपर चॅट करा. हॅलो ताई, पाऊस चालू आहे का आपल्याकडे? नाहीये पाऊस. हाय. अडकत अडकतच चालतोय लाईव्ह, कसं काय माहिती काय झालंय. Hello hello.